CP ऑफिसमध्ये मीटिंग लागल्यामुळे त्यांनी सांगितलं की तुम्ही मीटिंग अटेंड करा. त्याच्यामुळे आपल्या समक्ष बोलण्यासाठी, चर्चा करण्यासाठी, तसेच काही सूचना जे मला वरिष्ठांनी दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. फार मोठा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आपल्याला आपण सगळ्या या ठिकाणी जमलेलो आहोत. तर प्राथमिक सूचना तर सगळ्यांना माहिती आहे की 12 वाजेपर्यंत आपल्याला परवानगी आहे. डीजेला कुठल्याही प्रकारची परवानगी नाही. पारंपरिक वाद्यांवरती आपल्याला सदरचा उत्सव हा आनंदाने साजरा करायचा आहे. सदरचा उत्सव साजरा करत असताना कुठल्या प्रकारचं म्हणजे आपल्या आपल्यामध्ये किंवा दुसऱ्या गटामध्ये किंवा मंडळांमध्ये कुठल्या प्रकारचा पुढे मागे येण्यावरून किंवा कुठल्या प्रकारचा वाद होणार नाही, आपणच काळजी घ्यायची. कारण आपला उत्सव आहे, आपण आपण शांततेने पार पडला तर त्याचा परिणाम आणि आनंद तो द्विगुणित होतो, त्रिगुणित होतो आणि आम्हाला समाधान मिळतं. सगळं छान झालेलं आहे. आजपर्यंत कधीच लागलेला नाही कुठल्या प्रकारचं गालबोट, याच्या पुढेही लागणार नाही. पण आपण कधी पण काळजी घेणं म्हणून, काळजी म्हणून आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. कारण सगळे शिवप्रेमी त्या पद्धतीने डिसिप्लिनमध्येच असतात आणि जे कोणी असतात थोडेफार म्हणजे काही असतातच, तर आपण त्यांना बरोबर बाजूला काढतो की थोडंसं शांत राहा, व्यवस्थित जे पोलिसांचे गाईडलाईन आहे ते फॉलो करा किंवा काही अडचण आली तर तुम्ही मदतीला पुढेही येता. म्हणजे आम्हाला काही जास्त काही सांगायची पण गरज नाही. तरी ठीक आहे, हे माझ्या बेसिक सूचना आहे आपल्यासाठी. आणि तरी तुमचं काय असेल तर सांगावं मला.
म्हणणं आहे, डीजेला तुमची परवानगी, स्टँड डीजेला का असतं?
नाही नाही, शिवजयंतीच्याच वेळेस डीजेला परवानगी नाकारली जाते. मी आहे ना
हा, असं असं का बरं?
लेटरमध्ये पूर्ण दिलेले आहे. मी 3 वर्षापासून आहे ना सगळं लेटरमध्ये देतोय. 3 वर्षापासून शिवजयंतीच्याच वेळेस आहे ना डीजेला परवानगी नाकारली जाते. बाकीच्या याच्यात आहे ना 12 वाजेच्या वरपर्यंत वाजवली जाते. मी सगळं दिलेलं आहे, तर त्याच्यावर ॲक्शन घेतली पाहिजे.
ठीक आहे, तुम्ही परवानगी मागा ना, ते काय आपले सिनियर डिसाईड करतील ना काय, तुम्ही देऊन टाका.
हां, मी दरवर्षी देतोय, सरांना पण माहिती आहे.
आपण काय अडचण नाही, सिनियर आमचे निर्णय घेतील त्या अनुषंगाने. सध्या तरी नाही आहे, परंतु तुम्ही पत्र देऊ.
फक्त शिवजयंतीच्याच वेळेस का बरं असा विषय येतो, हा पॉईंट आहे.
सगळ्यात मोठा पॉईंट तोच होता.
बाकीच्या वेळेस असतो असं तुमचं म्हणणं आहे.
बाकी दिवस असतात परमिशन, मोठमोठे डीजे तर बाहेरून येतात.
डीजेला तर परवानगी नाहीच आहे ॲक्च्युली.
डीजे तर त्यांचा किंकाळा होतो विषय.
शिवजयंतीच्या वेळेस आहे ना
आम्हाला त्याच्याशी असं कुठला विषय नाही, अशा आम्ही
नाही, परवानगी तर नाहीच आहे, तुम्हाला तर माहिती आहे सुप्रीम कोर्टाची गाईडलाईन आहे, परवानगी तर देतच नाही पहिली गोष्ट, म्हणजे मनातून काढून
नाही नाही सर,
मग ते कसे वागतात तो सर?
टाका.
सर मी अनुभव घेतला आहे.
परवानगी नसते, परवानगी नसते, कारवाई.
शिवजयंतीच्या वेळेस मी माझी एकट्याचीच मिरवणूक होती, तेव्हा आहे ना झेंडा असाच का फिरवला, तसाच का फिरवला, ते हे सगळे पोलीस लोक आहे ना आम्हाला आहे ना हे करायचे. पण बाकीच्या ह्याच्यात आहे ना कधीच कोणाला आहे ना झेंडा असाच फिरवला का तसाच फिरवला असं कधीच बोलत नाही.
हे बघ, आपल्याला नाही का फोकस कुठं करायचा आपण डिपेंड करायला पाहिजे ना.
हो ना ना नाही नाही,
आम्ही आहे तुमच्यासोबत, आपलं आपण सगळं आपला उत्सव म्हणूनच बसा.
आमच्या ह्याच्यात कोणीच दारू पिऊन येत नाही, कोणीच काही करत नाही, तरी पोलीस लोक आम्हाला जेव्हा मिरवणूक चालू राहते तेव्हा आम्हाला हे करतात.
नाही नाही, तुम्ही काही काळजी करू नका, तसं काही होत नाही. आणि मिरवणूक करताना फक्त आम्ही नाही का आमचा रोल काय असतो त्याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये की जर कुठे वाहन वगैरे अडकलं असेल त्याला काढून देणं, किंवा कुठे वाद असेल तर अदरवाईज आम्ही इंटरफेरन्सच करत नाही ना.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, माझ्या पुढं पण कोण नव्हतं, मागं पण कोण नव्हतं, माझी एकट्याची मिरवणूक होती.
हां हां,
तर पोलीस लोक मुद्दाहून मला पुढं नेत होते आणि 11 वाजताच संपवली मिरवणूक.
ठीक आहे, आम्ही तर राहणारच आहे त्या ठिकाणी, साहेब असणार आम्ही राहणार, जास्त काही प्रकार घडला आमचे
11 वाजताच मिरवणूक संपवली. 12 वाजेचा टाइम होता तरी 11 वाजेला मला बाहेर काढलं.
नाही तर.
तर तो एक प्रॉब्लेम होतो, दरवर्षी होतो हा प्रॉब्लेम.
नाही नाही, आपण तुम्ही आमच्याच हद्दीत आहेत ना, अडचण नाही ना, तुम्ही काळजी करू नका.
नाही, सरांना पण माहिती, मी यांना सगळे व्हिडिओ पण मागितले.
काठी फिरवण्यावरून म्हणतात, झेंडा फिरवण्यावरून म्हणतात.
नाही, सगळ्याच गोष्टीवर
हे बघा कसं राहतं, काही गोष्टी नाही का लागू शकतात. हा एक.
नाही ना, गर्दीच कमी होती, पोलीस मुद्दाम हे करतात, म्हणजे अटकवतात.
अच्छा, नाही मुद्दाम तर काय इंटेन्शन तर नसणार.
तर तो एक विषय मी सगळ्या अर्जात दिलेला आहे.
ठीक आहे, हरकत नाही. तुमचं जे काय ते मी साहेबांना सांगतो की असं. तुमचं नाव काय म्हटलं?
प्रशांत आव्हाड.
प्रशांत.
आव्हाड. मी 12 वर्षापासून शिवजयंती करतो, प्रत्येक वर्षी साजरी करतो.
याच्यावर माझं मत आहे का याच्यावर काहीतरी चांगला विषय झाला पाहिजे.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. Mobile number 7741.
7741 88 88 3670.
तर पर्टिक्युलर होतं, मी पण बघितलं त्याचं.
ठीक आहे, काय काळजी करू नका. ते काय कोणी इंटेन्शन कधी कधी काही करत नाही विषय.
तो त्याच्या पर्सनल लेवलवर मिरवणूक काढतो सर, त्याची माणसं पण करतो, छान करतो, पण दरवेळेस त्याला तो प्रॉब्लेम येतो.
नाही, सरांनी सहकार्य दिलं होतं, पण 11 वाजेच्या पहिले बंद करायला लावलं होतं.
टाइम आहे हा तुम्हाला माहिती आहे, आम्हालाही माहिती आहे, त्यासाठी चर्चा चाललेली, सगळ्यांना माहिती आहे.
हो ना मग.
कोण तुम्हाला टायमाच्या अगोदर काय बोलणार नाही. आमचा तो आपण अडवण्यासाठी नाही की आम्हाला जे वेळेनुसार सांगितलं त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला ते सूचना देण्यासाठी आलो.
नाही, मी दुसऱ्या याच्यात पण अनुभव घेतला, पोलीस कुणीच काही बोलत नाही, पण शिवजयंतीच्या याच्यातच आम्हाला पुढे पुढे ढकलण्यासाठी फोर्स करत राहतात.
बरं, आपण आता चर्चा झाली की नक्की याच्या पुढे काय, ठीक आहे झालं असेल. मी आता त्याबद्दल मुद्द्यावर बोलण्यामध्ये काही मजा नाही, कारण आपण काय करणार आहोत त्याच्यावरती या ठिकाणी जास्ती आपण या ठिकाणी बैठक घेतली, आपण काय करू शकतो. आता मला वाटतं जाधव सरांचं कोऑर्डिनेशन सगळ्यांबरोबर चांगलं आहे, दादांबरोबर आहे. कधी काय एक मिनिट तुमचा ग्रुप असेल तर सरांबरोबर एक इमिजिएटली कॉल करा की आम्हाला कॉल करा, कोणाचे नंबर असेल कॉल करा, आम्ही एअरटेल नॉर्मल 2 ते 3 मिनिटं तुमच्यापर्यंत पोहोचतो.
नाही, ऐन टायमावर कोणी फोन उचलत नाही. मी खूप फोन केले ते ऐन टायमावर विषय हा होता. पहिले ठरवून घ्यायचा हा विषय.
तुम्हाला कुठल्या प्रकारचं नाही का उत्सवामध्ये बाधा निर्माण होईल, आम्ही आमच्या स्टाफला सांगून देतो की कुठल्या प्रकारचं नाही का आपल्याकडून कुठल्या साहेबचं इन्स्ट्रक्शन देणारच आहे. कारण आता इव्हन CP ऑफिसमध्ये पण ब्रिफिंग चालू आहे. कारण हा काय सर्वसाधारण म्हणजे नाही, मोठे उत्सव असतात या ठिकाणी, छोटी गोष्ट पण नाही मोठी होते.
हा ना.
त्याच्यामुळे आम्ही स्वतःहूनच म्हणजे पूर्णपणे काळजी घेतो, इन्स्ट्रक्शन दिले जातात सर्वसामान्य म्हणजे अधिकाऱ्यापासून तर कर्मचाऱ्यापासून सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिलं जातं. ते काय तुम्हाला सांगतो असं नाही, ते आम्हाला साहेबांनी मला सांगितलं, मी माझ्या स्टाफला सांगणार, माझ्याबरोबर जे असणार सोबत मी त्यांना सांगणार. असं काय तुमच्यावर झिरपत झिरपत खाली येतं असं नाही, आमच्यापासून वर वर जाते ते. सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, तरी पण मी तुम्हाला पुन्हा आश्वस्त करतो, चिंता करू नका.
आता तुम्ही जे बोलले ना, ती नोट सरांनी करून घेतलेली. ज्यावेळेस यांची स्टाफची मिटिंग होईल, PI साहेब राहतील, यांच्या आमचं काम कर्मचारी राहतील त्यावेळेस ते सूचना करतील.
सांगू आम्ही त्यांना. सांगतील, येस.
तर यावेळेस कोण नका देऊ असं हात जोडून विनंती.
बिलकुल, काय चिंता करू नका तुम्ही त्या बाबतीमध्ये.
नाही.
मी पण तेच बोललो.
हा, नाही झालेला जे काही झालं त्याच्यासोबत त्यांनी वेळ काढून
डॉक्टर साहेब आहे. साहेबांना बोललो, ते साहेब असतात.
तुम्ही
घेतला.
मी ना जे स्टेज लावलेला होता ना, तिथं जे अध्यक्ष होते त्यांना पण सांगितलं होतं हे.